कसं बोलले? मी यांना म्हटलं, एक मिनिट, डायरेक्ट हात उचलला. हा? ही पद्धत आहे का वागायची? अरे उमेदवार आहे रे तू, लाज वाटायला पाहिजे. हा, कसा निवडून येतो बघते मी. कुणाला हात उचललास? भडव्या झाला. उमेदवार आहे ना, उमेदवार असे पांचट दिलेले आहेत, त्याला संयम नाही, काही नाही. हा? त्याला भडवा पैसे देऊन तुम्ही तिकीट आणता आणि दुसऱ्यांना माल दाखवता. कुणावर हात उचलतोस? ये तू आता चौकात, तुला कशी मतं पडते? मी ओपन चॅलेंज करते वंदना बिरारी. नाही पाडलं तर वंदना बिरारी नावाची नाही, समजलं तुला? अरे उमेदवार असे असतात.
हा, करतो नंतर फोन.
एक मिनिट थांबा, हा, थांबा एक मिनिट. हा, कशा कशा पद्धतीने डायरेक्ट भाऊ दौऱ्यावर धावतो तो. शांत राहा. उमेदवार आहे ना तो. नाही, पण उमेदवाराने असं टाकायचं असतं का? आणि बीजेपीचा ना संस्कार आहेत का तुझ्या?
आख्या फ्रेम चालू आहे ना?
संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर काय भाड खाऊ दुसऱ्याला त्रास देत असेल तर हे योग्य नाही.
आख्या राडा झाला बघ, राडा झाला बघ नाशिकमध्ये. दोन उमेदवारांमध्ये दोन उमेदवारांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना गोंधळी.
अहो काही नाही, मी आणि माझा नवरा आम्ही दोघं चाललो होतो. हा, अर्जाच होतोय. मी फक्त एवढंच बोलायचं म्हटलं, चला सोडून द्या विषय. हा, लगेच आला आणि अंगावर धावायला लागला. ही पद्धत आहे? त्याने भाडखावणे मागच्या दरवाजाने तिकीट आणलेलं आहे. मागच्या दरवाजाने भाडखावणे तिकीट आणलं, त्याला त्याचा माज आलेला आहे. आणि ही माजाची सत्ता जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.
इथे जर बघितलं
ते मला चौकात तुला दाखवते, नाही तुला एक मतदान नाही होऊ देणार. त्या बाजू आपण चॅलेंज आहे. तुला काय वाटलं आता आलास? अहो दादा, मी आणि माझे पती माझ्या माघारीसाठी चाललो होतो आणि मी ह्यांना, तो समोरून आला, लगेच यांच्याकडे बघतोय. मी यांना म्हटलं सोडून द्या विषय.
प्रसाद मागे, कॅमेरा मागे घे.
लगेच आला मागून. ही पद्धत आहे वागायची उमेदवाराची? ही पद्धत आहे का? अहो दादा, मी तेच सांगितलंय ना, परत तोच प्रश्न का?
कोणी हात उचलला?
हा, हा, लगेच मागून आला आणि यांना धरायला लागल्यावर ते कार्यकर्ते झाले, मी मागून पळाले.
ते कोण आहेत ज्यांनी?
बालम शिरसाट बदनाम माणूस आहे, बदनाम. त्याला कोणी मतदान करू नका.
इथे विड्रॉल घेणं महत्वाचं आहे वेळेवर. चला चला चला.